36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग बायपासवर लागून असलेल्या शेतीमधील शेतकऱ्यांचे गेल्या काही महिन्यांपासून अनेक शेतीविषयक अवजारे, सामुग्री, यंत्रणे, अनेक शेतकऱ्यांच्या वस्तू चोरीला गेल्यात. आज 20 जून 2025ला सुद्धा आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथील श्री साहेबराव पांडुरंग कुंजेकर वयवर्ष 58 यांच्या शेत राष्ट्रीय महामार्ग बायपासला लागत असून ते सकाळी 6:30 वाजता शेतामध्ये गेले असता त्यांच्या शेतात असलेल्या बैलगाडींचे दोन्ही चाके अज्ञात चोरट्यांनी रात्रीला लंपास केले. संशयित तीन चाकी ऑटो रिक्षा यांच्या निशाणानं शेतकऱ्याला आढळून आले. सदर लोखंडी दोन चाकी अंदाजे 2 क्विंटल वजनाचे होते. तसेच आजूबाजू परिसरातील शेतकऱ्यांच्या स्प्रिंकलर पाईप, इलेक्ट्रिक बोर्डा वायर, लोखंडी तार, कंपाऊंडचे लोखंडी पोल अशा अनेक प्रकारचे शेतातील आणि पाण्याच्या मोटर आदी सुद्धा शेतीविषयक यंत्रणे आणि चोरी लागलेत. शेंदोळा खुर्द ते गुरुकुंज मोझरी येथील नवीन बायपास भरदिवसा लुटमारीच्या चोरीचं प्रमाण वाढत आहे. या घटनांमुळे तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. यावर घटनांमध्ये लक्ष कोणाचं आहे असे जनतेचे प्रश्न समोर येऊ लागलेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.